तुमचं काढून मला बाद करू नका म्हणून सांगितलं.
महाराज आहेत, महाराज आहेत, महाराज विचारणार. दुसरं कोणीच नाही, महाराज विचारणार, बाकी कोणी.
ते नव्हे.
मराठवाड्यातील संतभूमीमधील शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी वारकऱ्यांनी पुढाकार घेतलाय. आज तुम्ही शपथ देखील दिली. नेमकं कशा पद्धतीचा हा उपक्रम आहे आणि या उपक्रमाच्या अनुषंगाने परिवर्तन कशा पद्धतीने होऊ शकतं?
आम्ही समाजात सर्वप्रथम समाज मन दुरुस्त असलं पाहिजे म्हणून 11/11/11 रोजी मी, डॉक्टर सदानंद मोरे आणि पंढरपूरचे फडकरी सर्व मिळून आम्ही वारकरी साहित्याची स्थापना केली आणि संत साहित्याचं व्यासपीठ उभा केलं की हे संत साहित्य म्हणजे किती ताकदीचं आहे हे समाजापुढे नेलं पाहिजे. त्यावेळी आमच्या लक्षात आलं की काही मंडळी आपल्या भौतिक परिस्थितीला किंवा आपल्या काय कुटुंबावर आलेल्या आर्थिक संकटाला गोंधळून, घाबरून, सामाजिक बदनामी होईल अशा भीतीतून आत्महत्या करतात. आणि विशेष म्हणजे ते संतभूमी मराठवाड्यातले शेतकऱ्यांचं प्रमाण जास्त आहे. मग मोठ्या प्रतिष्ठेसाठी मोठं लग्न किंवा शेतीची प्रगती हे दोनच कारणं मला जाणवली. पण मी 14 साली 76 तालुक्यात फिरलो आणि त्यावेळी मी एका कुटुंबात विचारलं की अहो तुम्ही तुमच्या दारातला माणूस कसं काय शेतकरी आत्महत्या केला, उमर गेला होता. तो म्हणाला तो 6 महिन्यापासून सांगत होता, परवा केला. मग तुम्ही काय वाट बघत होता काय? मंट्याला एकाने पत्रिका छापून आत्महत्येला बोलवलं होतं, उद्या 5 वाजता या म्हणून. लोकांना चेष्टा वाटली पण त्यांनी केली. मग हे नेमकं काय आहे? बरं, ही संतभूमी आहे, ही अत्यंत पवित्र भूमी आहे आणि ह्या भूमीत असं का घडावं आणि जगाचा पोशिंदा बळीराजा हे का करतो? आणि मग आमच्या लक्षात आलं. मग आम्ही काय केलं, गाव तिथं महिला हरिपाठ मंडळ संत मुक्ताई जनाई बहिणाई महिला हरिपाठ मंडळ स्थापन केले. आणि आमच्या लक्षात आलं की आपण पहिल्यांदा जाऊन हे समाजात जागृती करू आणि लोकांना असे सांगू की समस्या म्हणजे जीवन नाही. तुमच्या जीवनामध्ये तुम्ही बायको, मुलगा, मुलं, आई वडील यांना वाऱ्यावर सोडून आत्महत्या करू नका आणि तुम्ही त्याला धीराने सामोरे जा. आणि मग ह्या संतांच्या प्रमाणातून आनंदे निर्भय असो भलते ठाई सुखदुःख आम्हा नाही चाड, हे आमचं नलगे रुसावे अनेका बहुत आपल्या संचिता वाचून या. पूर्वजन्माचं प्रारब्ध आहे, त्याचे भोग आम्ही भोगू, परंतु आमचं जीवन संपवणार नाही, कारण आमच्याकडं कर्तव्याची जबाबदारी आहे आणि यासाठी मग त्याला मानसिक आधार देण्याची गरज आहे. म्हणून आम्ही ही ज्ञानोबा तुकोबा आधार दिंडी आता घेऊन 8 जिल्ह्यात जातोय, दररोज 2 जिल्हे. पण ह्याच्यावर आम्ही थांबणार नाही, तर गावोगावच्या अशा पद्धतीच्या आमचे काय मनाने थोडी भेदरलेले बंधू असतील तर त्यांना आम्ही सांगणार आणि वेळ पडली तर त्यांना आम्ही आर्थिकसुद्धा मदत करणार. या भूमिकेतून ही आधार दिंडी आम्ही मराठवाड्यात घेऊन फिरत आहे.
कशा पद्धतीने तुम्हाला याला प्रतिसाद मिळतोय आणि नेमका जो उद्देश आहे शेतकरी आत्महत्या थांबली पाहिजे, आज शपथ देखील दिली गेली, नेमकं काय आव्हान असेल संपूर्ण शेतकऱ्यांना थोडक्यात?
शेतकऱ्यांना एकच आव्हान आमचं आहे की तुमच्या कर्तव्याला सामोरे जा आणि संतांनीच काय अनेक योद्ध्यांनी जीवनात लढा दिलेला आहे आणि त्यासाठी आपल्याला छत्रपती असतील, ज्ञानोबा तुकोबा असतील, शाहू फुले आंबेडकर असतील, परिस्थितीला फाईट करणं हेच आपलं कर्तव्य आहे. बर्फातले सैनिक असतील आणि डोंगराळ भागातले मंडळी असतील, शेतकरी, आत्महत्या हे औषध नाही. आणि म्हणून मला अतिशय आनंद वाटला, समाधान वाटलं. खऱ्या अर्थानं मी विठोबाई साक्षीनं सांगतो, पंढर या संतभूमी मराठवाड्यातले सगळे पत्रकार आम्हाला इतकं या भूमिकेला उचलत आहेत आणि त्यांनी ते आम्हाला शाबासकी देत आहेत, हे आमचं यश आहे. पण दुर्दैवानं काही मराठवाड्यातले शिकलेले मंत्रालयात असलेले अधिकारी म्हणाले, तुम्ही जाऊन काय करणार, तुम्हाला विचारून करतात काय? मी म्हटलं लगेच समजतंय आणि आमचे लोक शोधून काढतील, आमच्या महिला भगिनी, आमचे वारकरी बंधू. आणि म्हणून मी ज्ञानोबा तुकोबाची शपथ दिली की आता तुमचीही जबाबदारी राहील की संत भूमीमधला एकही शेतकरी हवालदिल होऊन आत्महत्या केला नाही पाहिजे आणि त्यात आम्ही यश मिळवणार. फक्त आपण पत्रकार बंधू, ज्यांच्यामुळं हा समाज सुरळीत चालतो, आमच्या पाठीशी राहा एवढीच प्रार्थना करतो. ह्या भूमिकेच्या, ह्या विचाराच्या. रामकृष्ण हरी.
ओके, यस.